आयोगाला पत्रकार परिषद भोवणार? व्होट चोरीचा मुद्दा महाभियोगापर्यंत जाणार? विरोधक देणार मुख्य निवडणूक आयुक्तांना धक्का.
इलेक्शन कमीशन मुझे कहता है आप एफिडेविट दीजिए, मुझसे एफिडेविट मांगता है, मगर जब अनुराग ठाकुर वही बात कहता है जो मैं कह रहा हूं, उससे एफिडेविट नहीं मांगता है. और मोदी जी, अमित शाह जी और इलेक्शन कमीशन के लोग ये समझ लो, ना मैं आपसे डरता हूं, ना तेजस्वी यादव, ना बिहार.
राहुल गांधींच्या वोट चोरीच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी मुख्य निवडणूक आयुक्तांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेतून आरोपांची उत्तरं देण्याऐवजी निवडणूक आयुक्तांनी विरोधी पक्षांनाच टार्गेट केलं. त्यावरून राहुल गांधींनी थेट मोदी शहांसह निवडणूक आयुक्तांना आव्हान दिलंय.
आप देखना, जनता की शक्ति हम आपको दिखाने जा रहे हैं, बिहार की शक्ति हम आपको दिखाने जा रहे हैं. और मोदी जी, अमित शाह जी और इलेक्शन कमीशन के लोग ये समझ लो, ना मैं आपसे डरता हूं, ना तेजस्वी यादव, ना बिहार. और सच्चाई भाई और बहनों, ये वोट चोरी की सच्चाई मैं आपको गारंटी कह के दे रहा हूं. जो मैं कह देता हूं मैं छोड़ता नहीं हूं. मैं गारंटी कह के कह रहा हूं, वोट चोरी की सच्चाई हिंदुस्तान के हर नागरिक के सामने, आंखों के सामने हम रख देंगे.
त्यावरून विरोधकांनी आक्रमक होत थेट मुख्य निवडणूक आयुक्तांविरोधात महाभियोग आणण्याचे संकेत दिलेत.
भाजपा का स्पोक्स पर्सन बन के उनके तौर तरीके से ये लोग काम करते हैं, उसी तरह से जवाब देते हैं. जो बीजेपी के स्पोक्स पर्सन ने जो जिस तरह से पहले प्रेस कॉन्फ्रेंसेस की थी, जो इश्यूज उठाए थे, जिस तरह से बात कर रहे थे, वही टोन और टेनर में ये बात कर रहे थे. ये बिल्कुल अनएक्सेप्टेबल है. अगर नौबत आती है, जरूरत पड़ती है, डेमोक्रेटिक प्रोसेस में, पार्लियामेंट्री Democracy में जो भी हथकंडे हैं उसको अपनाने के लिए हम रेडी हैं.
आयोगाच्या पत्रकार परिषदेनंतर इंडिया आघाडी पुन्हा एकदा मुख्य निवडणूक आयुक्तांविरोधात एकवटली आहे. एवढंच नाही तर मुख्य निवडणूक आयुक्तांविरोधात महाभियोग आणण्याची रणनीती ठरवण्यासाठी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंच्या नेतृत्वात इंडिया आघाडीची बैठक झाली आहे. मात्र मुख्य निवडणूक आयुक्तांविरोधात महाभियोग आणण्यासाठीची प्रक्रिया काय आहे पाहूयात. महाभियोगाचा प्रस्ताव मांडण्यासाठी लोकसभेत 100 तर राज्यसभेत 50 खासदारांचा पाठिंबा आवश्यक असतो. हा प्रस्ताव पीठासन अधिकाऱ्यांनी स्वीकारल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि कायदेतज्ज्ञांची त्रिसदस्यीय समिती आरोपांची चौकशी करून अहवाल सादर करते. अहवाल सभागृहात मांडल्यानंतर त्यावर मतदान होतं. प्रस्ताव मंजुरीसाठी लोकसभेत 362 तर राज्यसभेत 164 खासदारांचा पाठिंबा असावा लागतो. दोन्ही सभागृहात महाभियोग प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर राष्ट्रपतींच्या सहीनंतर मुख्य निवडणूक आयुक्तांना हटवलं जातं.
मुख्य निवडणूक आयुक्तांनी आपली पत आणि आयोगावरचा लोकांचा विश्वास कायम राखण्यासाठी राजकीय भूमिका न घेता अराजकीय राहणं गरजेचं आहे. मात्र यावेळी वोट चोरीचा मुद्दा चांगलाच तापलाय आणि निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे विरोधकांनी मुख्य निवडणूक आयुक्तांविरोधात महाभियोगाचा प्रस्ताव आणला तर आयोगासाठी तो देशाच्या इतिहासातला काळा अध्याय असेल. Shivaji Shinde, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.